नमस्कार. आज आपण एका अशा गावाबद्दल बोलणार आहोत जे एका मोठ्या स्वप्नाच्या मागे लागले. विचार करा, एक गाव जिथे प्रत्येक घरासमोर फळांची झाडं आहेत आणि त्यातून फक्त समृद्धी नाही तर समृद्धी पण येतेय. हे स्वप्न आहे पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या वाशेरे गावाचं. आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यातून या गावाच्या फळांचे गाव बनण्याचा प्रवासाची एक रंजक कहाणी कळतेय.
हो, आणि हे फक्त स्वप्न नाहीये, यामागे एक अम, खूप पक्का विचार आहे. गावचे सरपंच आहेत संभाजीराजे कुडेकर. त्यांची एक संकल्पना आहे, गावातील पैसा गावातच राहिला पाहिजे आणि बाहेरचा पैसा गावात आला पाहिजे.
बरोबर. म्हणजे हा विचार खूप महत्वाचा आहे नाही का? कारण आपण बघतो की ग्रामीण भागातून पैसा आणि लोक शहरांकडे जातात.
अगदी. इथे हा प्रवाह उलटवण्याचा प्रयत्न आहे. गावातच आर्थिक ताकद उभी करायची आहे. म्हणजे अम, ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक नवी दिशा देण्याचा हा प्रयत्न म्हणता येईल.
नक्कीच. म्हणजे हा फक्त झाडं लावण्याचा कार्यक्रम नाहीये. आपल्या स्रोतांमध्ये म्हटलंय की सध्या गावात आंबा, चिकू, पेरू, सीताफळ अशा फळझाडांची हजारो रोपं वाटली जातात शेतकऱ्यांमध्ये. पण ह्या रोपांच्या वाटपापलीकडे काय आहे नक्की?
खरं तर याला आपण भविष्यातल्या स्वावलंबनाची पायाभरणी म्हणू शकतो. ही फक्त रोपं नाहीयेत, तर शेतकऱ्यांच्या दारातलं उत्पन्नाचं एक अम, काय म्हणतात त्याला, शाश्वत साधन आहे. म्हणजे तात्पुरता रोजगार नाही, तर दीर्घकालीन आर्थिक स्थैर्य देण्याचा हा प्रयत्न आहे. आणि यात तो सेंद्रिय शेतीचा वगैरे विचार पण आहेच.
अच्छा. आणि हे सगळं करताना पूर्ण गाव एकत्र आलेलं दिसतंय. म्हणजे हे काही फक्त प्रशासनाचं काम नाहीये.
नाही नाही, अजिबात नाही.
आपल्या माहितीप्रमाणे यात फक्त शेतकरी नाहीत, तर महिला बचत गट आहेत, तरुण कार्यकर्ते आहेत आणि विशेष म्हणजे जे गावकरी मुंबई पुण्यात कामासाठी गेलेत ते सुद्धा यात सहभागी आहेत.
हो, ही जी सामूहिक इच्छाशक्ती आहे ना, तीच या योजनेचा कणा आहे. स्रोतांमधले एक वाक्य आहे, गावकरी म्हणतात, हे फक्त आमचं गाव नाही, हे आमचं स्वप्न आहे, फळांनी बहरलेलं वाशेरे. यातून त्यांची ती एकजूट आणि योजनेबद्दलची ओढ दिसून येते. जेव्हा अख्खा समाज एकत्र येतो ना, तेव्हाच मोठे बदल होतात.
बरोबर. म्हणजे या फळझाड लागवडीमागे अनेक उद्देश दिसतात. एकतर आर्थिक संपन्नता आहेच.
हं, पण त्यासोबत मुलांचं भविष्य आहे, शेतीला एक शाश्वतता देणं आहे आणि महत्वाचं म्हणजे वाशेऱ्या गावाला एक नवी ओळख देणं, हे पण महत्वाचं वाटतंय.
अगदी. आणि हा विचार फक्त आर्थिक किंवा सामाजिक नाहीये, तो पर्यावरणाच्या दृष्टीनेही महत्वाचा आहे. पुढच्या पिढीसाठी एक हिरवंगार, आरोग्यदायी, म्हणजे रासायनिक खतं नसलेलं वातावरण तयार करण्याचा हा प्रयत्न आहे.
फळबागांमुळे जमिनीची धूप थांबते, पाण्याची पातळी सुधारायला मदत होते.
हो, हे सगळं आहेच.
जैवविविधता वाढते. हा एक दूरदृष्टीचा भाग आहे. हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण खरी कसोटी असते ती विक्री आणि बाजारपेठ मिळवण्यात. उत्पादन तर सुरू होईल दोन तीन वर्षात, मग त्या फळांचं काय करायचं याची काही योजना आहे का त्यांच्याकडे?
हो, आहे ना. इथेच तंत्रज्ञान आणि संघटन कामी येणार आहे. स्रोतांमध्ये उल्लेख आहे की शेतकऱ्यांनी एकत्र येऊन Dharmanath Farmers Producer Company Limited नावाची कंपनी सुरू केली आहे.
अच्छा, शेतकऱ्यांची स्वतःची कंपनी, एफ पी सी.
बरोबर, एफ पी सी. हे खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे काय होतं, शेतकऱ्यांना एकत्र येऊन माल विकता येतो आणि चांगला भाव मिळवण्यासाठी वाटाघाटी करता येतात. ते दलालांच्या साखळीतून बऱ्यापैकी बाहेर पडू शकतात.
आणि विक्रीसाठी काही आधुनिक मार्ग पण वापरणार आहेत का?
हो, त्यासाठी त्यांनी डी फार्मार्ट ॲप नावाचं एक ॲप बनवायची योजना केली आहे. या ॲपमधून ते स्थानिक बाजारपेठ तर साधतीलच, पण थेट शहरांमधले ग्राहक किंवा अगदी आंतरराष्ट्रीय बाजारापर्यंत पोचायचा त्यांचा विचार आहे.
अरे वाह!
हे ॲप फक्त विक्रीसाठी नाही, तर कदाचित मागणीनुसार उत्पादन कसं घ्यायचं किंवा ग्राहकांच्या प्रतिक्रिया काय आहेत हे समजून घ्यायला पण वापरता येईल. म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून सरपंचांची ती संकल्पना बाहेरचा पैसा गावात आणण्याची प्रत्यक्षात आणता येईल.
म्हणजे वाशेरे फक्त स्वतःचा विकास नाही बघत आहे, तर इतरांसाठी एक आदर्श बनायचा प्रयत्न करताय. हा उपक्रम यशस्वी झाला तर महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या इतर गावांनाही प्रेरणा मिळेल.
नक्कीच. शेती, आधुनिक संधी आणि गावाचा स्वाभिमान या सगळ्याचं प्रतीक बनू शकतं हे.
हो.
निश्चितच. एका छोट्या गावाने एकत्र येऊन एवढ्याच दूरदृष्टीने आखलेली योजना ग्रामीण विकासाच्या मॉडेलमध्ये नक्कीच नोंद घेण्यासारखी आहे. अर्थात आव्हानं तर राहणारच, बाजारभावातील चढउतार, हवामान बदल, कंपनीचं व्यवस्थापन, तंत्रज्ञानाचा वापर.
बरोबर, आव्हानं तर आहेतच.
पण सकारात्मक दृष्टिकोन आणि सामूहिक प्रयत्न असतील तर यावर मात करता येईल असं वाटतं.
थोडक्यात सांगायचं तर वाशेरे गावाचा हा फळांचे गाव बनण्याचा प्रवास फक्त आर्थिक स्वावलंबनापुरता नाहीये. हा एका शाश्वत आणि समृद्ध भविष्याकडे टाकलेला एक महत्त्वाचा टप्पा आहे.
हो, अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. स्रोतांमध्ये विक्रीसाठी त्या डीफार्मार्ट ॲपचा उल्लेख आहे, जे खूपच चांगलं आहे. पण विचार करा, ह्याच तंत्रज्ञानाचा वापर अजून वाढवता येईल का? म्हणजे समजा लागवडीच्या नवीन पद्धती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा मातीपाणी परीक्षणानुसार खतांचं व्यवस्थापन करण्यासाठी किंवा अगदी हवामानाचा अंदाज घेऊन कीड रोगांपासून पिकांचं संरक्षण करण्यासाठी. म्हणजे यातून वाशेरे फळांचे गाव या संकल्पनेला फक्त विक्रीच्या पुढे नेऊन एक समग्र कृषी तंत्रज्ञान मॉडेल म्हणून विकसित करू शकेल का, यावर विचार करायला हरकत नाही.